नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या घडामोडी. शेतकऱ्यांची कर्जमाफीसह अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर. परिवहन खात्यात अंतिम निर्णय माझाच, प्रताप सरनाईक. एस टी महामंडळ अध्यक्ष नियुक्तीवरून वादाची ठिणगी, शिंदेगट भाजपमध्ये झालाय वाद. शिवसैनिकांच्या संयमाचा अंत पाहू नका, आता फोडाफोडी कराल तर तुमचे डोके फुटेल, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा भाजप शिंदेंना इशारा. एकनाथ शिंदेंना धक्का, मुख्यमंत्र्यांनी दिली एस टी महामंडळाची सूत्रे अतिरिक्त मुख्य सचिवांकडे, त्यामुळे शिंदे गट आणि भाजपात कमालीचा वाद निर्माण. वाढवणजवळ उभी राहणार चौथी मुंबई. एम एस आर डी सीच्या एकशे सात गावांसाठीचा नियोजन प्राधिकरणाचा प्रस्ताव अखेर झाला मंजूर. कर्ज वसुलीसाठी त्रास दिल्यास दहा वर्षांचा तुरुंगवास, गृहमंत्री डॉक्टर जी परमेश्वर यांचा इशारा. कर्नाटकचे गृहमंत्री यांनी घेतलाय सर्वात मोठा निर्णय. शेतकऱ्यांना वाढीव मोबदला देण्याची शिफारस शासनाला शिफारस. रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र पाठवल्याने शेतकऱ्यांचा मोर्चा रद्द. शिवजल सुराज्य अभियानाचे काम प्रगतीपथावर, महिनाभरात सहाशे एकोणीस वनराई बंधारे पूर्ण, शासनाची माहिती. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी बांधावर. नाशिक कृषी महोत्सवात ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांचं आश्वासन, शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करणार. राज्यातील चौदा कारखान्यांची दुराडी बंद, तीनशे लाख टन गाळप बाकी. ऊस गाळपात कोल्हापूर विभाग अव्वल, महाराष्ट्रात सर्वाधिक ऊस गाळप झाल्याचा सरकारचा दावा. पंढरीत चार लाखांवर भाविक. काल माघ एकादशीचा मुख्य सोहळा. गोपाळपुरी पत्राशेडमध्ये दर्शनरांग, लाखोंच्या गजराने गजली पंढरपुरी. ईडी सीबीआय बाजूला ठेवून शिवसेना फोडून दाखवा, उद्धव ठाकरेंची सत्ताधाऱ्यांना आव्हान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरही जोरदार टीकास्त्र. अमित शहांनाही उद्धव ठाकरेंनी धरले धारेवरती. कॉपी करणे आता अजामीनपात्र गुन्हा. दहावी बारावी परीक्षेत कॉपीमुक्त अभियानाची कडक अंमलबजावणी करण्याचे शासनाचे आदेश, प्रशासन ताटकळले. खासदार फोडाफोडीवरून दोन्ही सभेत जुंपली. आमची वज्रमूठ मजबूत, शंभर टक्के आम्ही कुठेच जाणार नाही. ऑपरेशन टायगरची गरज नाही, योग्य वेळी सर्व कळेल, एकनाथ शिंदे यांचं म्हणणं. महाराष्ट्राच्या प्रौढ लोकसंख्येपेक्षा एकूण मतदार जास्त कसे? राहुल गांधींचे निवडणूक आयोगावरती जोरदार ताशेरे. महाराष्ट्रात मतदार सहा महिन्यात एवढे मतदार कसे वाढले? सर्व कर्ज स्वस्त होणार, ईएमआय देखील घटणार. आरबीआयने रेपो दरात पाच वर्षांनी केली पाव टक्का कपात. गृह कर्ज असे स्वस्त होईल का?
उद्घाटन होऊन मराठवाडा उलटला तरी खरेदीला मुहूर्त मिळेना. मुरबाडच्या भात खरेदी केंद्रात काटा रुते कोणाला? आदिवासी विकास महामंडळाची बनवाबनवी, शिवसेना उद्धव ठाकरेंचा आंदोलनाचा इशारा. शिवसेनेने वाचवला हजारो लॉटरी विक्रेत्यांचा रोजगार. महाराष्ट्र राज्य पेपर लॉटरी बंदीचे संकट टळले. अखेर उदरनिर्वाहाचा प्रश्न मिटल्याने उद्धव ठाकरेंचे मानले सर्वांनी आभार. मुंबईत पुन्हा एकदा ठाकरेच. राज्यातील चौदा कारखान्यांची धुराडी बंद, ऊसाचा तुटवडा. एकसष्ट लाख टन साखर उत्पादन झाल्याने शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदोत्सव निर्माण झाला आहे. आंगणेवाडी जत्रेसाठी ज्यादा रेल्वे गाड्या उद्यापासून आरक्षण होणार खुले. यात्रेकरूंनी लवकरच आरक्षण करून घ्यावे, शासनाने दिले आव्हान. लवकरच होणार कारवाई. हम सब एक है, शिवसेना खासदारांची एकीची वज्रमूठ. उद्धव ठाकरेंचे नऊच्या नऊ खासदार उपस्थित. शिंदे गटासह भाजपला धरले सगळ्यांनी पत्रकार परिषद घेऊन धारेवरती. फेरीवाले महाराष्ट्रातील महाराष्ट्रातीलच हवेत, हायकोर्टाने ठणकावले. कोणीही येऊन रस्त्यावर ठेला लावणार असे चालणार नाही, हायकोर्टाने सरकारला ठोठावले दंड. सरकारने गंडवलं, पाच लाख लाडक्या बहिणी ठरले अपात्र, अजून पंचेचाळीस लाख लाडक्या बहिणी होणार अपात्र, सरकारचा मोठा निर्णय. राहुल गांधी यांचे तीन बिनतोड मुद्दे. महाराष्ट्रात लोकसंख्येपेक्षा जास्त मतदार कसे वाढले? अवघ्या पाच महिन्यात एकोणचाळीस लाख मतदार आले कुठून? सरकारला विचारला प्रश्न. एसटी करोनाचे वाहकाला मिळणार आता सुट्टे पैसे. प्रवाशांच्या तक्रारींची परिवहन मंत्र्यांकडून अखेर ठाण्यामध्ये झाली दखल. आता सगळीकडे आनंदोत्सव. दानासाठी बारदाना पुरवठ्यात पंचवीस लाखांचा गैरव्यवहार झाल्याचा पुरावा. आदिवासी विकास महामंडळाकडून गुन्हा अखेर दाखल. तापमानातील वाढ कायम राहणार. ब्रह्मपुरी येथे उच्चांकी सदतीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. पुढील दोन महिन्यात तापमान पंचेचाळीस अंशावरती. महाडीबीटी अर्जाची वर्षभरापासून सोडत नाही. सोडतीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा कायम. अर्जाचा ओघ मात्र कायम सुरूच राहिल्याने शेतकरी भरतायत दररोज अर्ज. मध्य प्रदेशात पीक अवशेष जाळल्यास होणार कारवाई. पर्यावरण रक्षणासाठी सरकारचे मोठे पाऊल. हंगामाच्या प्रारंभीच दरामुळे द्राक्षांची वाढली गोडी. गतवर्षीच्या तुलनेत दुप्पट मिळतोय शेतकऱ्यांना दर. उत्पादन मात्र पन्नास टक्केवरती आल्याने दर वाढतोय. सोयाबीन खरेदीसाठी तेरा पर्यंत मुदतवाढीचा केंद्राकडे प्रस्ताव. शेतकऱ्यांची मागणी अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत दर वाढवून ठेवा. काय होणार याकडे लक्ष. समृद्धीच्या धर्तीवर शक्तीपीठ महामार्गासाठी होणार भूसंपादन प्रक्रिया. बाधित शेतकऱ्यांना मिळणार बाजारभावाच्या पाच पट मोबदला.
लाडक्या बहिणीसह इतर योजना सुरूच राहतील, एकनाथ शिंदेची लाडक्या बहिणींना ग्वाही. सरकार याकडे काय करणार दुर्लक्ष? छत्रपती शिवाजी महाराजांवरती शासकीय ग्रंथ प्रकाशित करावा, संभाजी राजे यांची अखेर मागणी. सरकार मागणी पूर्ण करणार का? शिवभोजन थाळी आनंदाचा शिधा होणार बंद. राज्य सरकार आर्थिक संकटात, सगळ्याच योजना बंद करण्याच्या नादात सरकार डुबणार. शेतरस्ते बंद करणाऱ्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करा, चंद्रशेखर बावनकुळे यांचे आव्हान. महाराष्ट्रात शेतरस्ते होणार पुन्हा एकदा नव्याने. तर शेतकरी बांधवांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या अपडेट. शेतकरी बांधवांसाठी भेटूया पुन्हा उद्या सकाळी ठीक सहा वाजता. तोपर्यंत धन्यवाद.